कोंडाईबारी घाटात भरधाव वेगाने जाणारा कंटेनर उलटला, चालक जखमी. नवापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील कोंडाईबारी घाटात आज एकवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन ते चार वाजेच्या सुमारास गुजरात राज्याच्या दिशेने जात असलेला कंटेनर क्रमांक डी जे सत्तावीस टी डी एकावन्न शून्य नऊ चालकाचे नियंत्रण सुटल्याने कंटेनर रस्त्यावरील डिव्हायडरला धडकल्याने पलटी होऊन अपघातग्रस्त झाला. या अपघातात कंटेनर चालकाला दुखापती झाली असून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. चालकाची प्रकृती अस्वस्थ असल्याने प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. कोंडाईबारी घाट हा देखील अपघातांचा धोकादायक घाट म्हणून ओळखला जातोय. दररोज या घाटात देखील अपघात होत आहेत. अनेक वेळा संबंधित विभागाकडे, लोकप्रतिनिधींकडे, संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडे तक्रारी करून देखील अद्याप हव्या तशा उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळेच निष्पाप वाहन चालकांना आपले अवयव अथवा प्राण देखील गमवावे लागत आहेत. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.